सर, आज मराठवाडा विद्यापीठाचा 30वा वर्धापन दिवस आहे, तर याविषयी आपण काय म्हणाल?
म्हणजे मराठवाडा विद्यापीठाचा नामांतराचा किंवा नाम विस्तार त्याचा एक 30वा वर्धापन दिन आहे. या निमित्ताने मी एवढंच म्हणेल की औरंगाबाद या शहरामध्ये असलेलं एकेकाळी ज्याला मराठवाडा विद्यापीठ, डॉक्टर बाबासाहेब मराठवाडा विद्यापीठ म्हटलं जात होतं, अशा विद्यापीठाला त्याचं नामांतर होऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ असं जे नामांतर झालं किंवा नामविस्तार झाला, तर त्याच्या मागे एक फार मोठा इतिहास दडलेला आहे. पहिलं म्हणजे या निमित्ताने एवढंच म्हणेल की खऱ्या अर्थाने बाबासाहेब आंबेडकरांनी देशामध्ये असलेले जे शिक्षण संस्थांचं जाळं, त्यापैकी एकेकाळी मराठवाडा विभागामध्ये शिक्षणाचं दृष्टीने अतिशय मागासले पण होतं, आपण ते पाहिलं. आणि ते लक्षात घेऊन बाबासाहेबांनी इथे आपल्या आयुष्यातील सर्व जी काय असेल असेल ती पुंजी इथे लावून आणि या ठिकाणी जवळजवळ 450 एकर जमीन या विद्यापीठासाठी त्यांनी या ठिकाणी उपलब्ध केली आणि त्या ठिकाणी मिलिंद महाविद्यालयासारखे जे अतिशय वेगवेगळ्या फॅकल्टीज असलेलं एक महाविद्यालय किंवा एक विद्यापीठ निर्माण केलं. तर तो त्याचा जो इतिहास आहे अतिशय <clears throat> रोमांचक अशा स्वरूपाचा इतिहास आहे. आणि असं असताना नंतरच्या काळामध्ये 1978 साली जेव्हा शरद पवार साहेब मुख्यमंत्री झाले तर त्यांना असं वाटलं की आपण या विद्यापीठाला बाबासाहेब आंबेडकरांचं नाव द्यावं. त्याचं कारण ही पार्श्वभूमी होती की बाबासाहेबांनी या मराठवाडा विभागातील शिक्षणाच्या दृष्टीने विचार केला आणि इथे एक विद्यापीठ निर्माण करून शिक्षणाला फार मोठी चालना दिली. आणि ही गोष्ट लक्षात घेऊन आणि बाबासाहेब आंबेडकरांनी आयुष्यामध्ये या देशासाठी दिलेलं योगदान, देशासाठी दिलेले संविधान, त्या संविधानाचा आणि बाबा एकूणच एक सामाजिक चळवळीला दिलेलं एक वैचारिक आणि संपूर्ण अधिष्ठान, या गोष्टी लक्षात घेऊन शरद पवार साहेबांनी त्यावेळेला विद्यापीठाला बाबासाहेब आंबेडकरांचं नाव द्यावं अशा प्रकारचा प्रस्ताव मांडला. तो सर्व इतिहास आपल्याला खरं म्हणजे आता परत त्याचं स्मरण करावं अशा दृष्टीनेच मी या ठिकाणी बोलतोय की तो इतिहास लक्षात घेता त्यांनी जो निर्णय केला होता तो अतिशय योग्य प्रकारचा होता. पण दरम्यानच्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये किंवा देशामध्ये जे राजकारण होतं, राजकारणाचा भाग म्हणून म्हणा किंवा त्याच्या मागे अनेक कारणं होती की आपण पाहिलं की 1978 साली पवार साहेबांनी या विद्यापीठाचं नामांतराचा निर्णय घेतल्याबरोबर त्या काळामध्ये अशा काही चळवळी झाल्या आणि या नामांतराला विरोध झाला आणि तो विरोध इतका म्हणजे पहिल्याच इतका प्रथम दर्शनी इतका भयावह स्वरूपाचा होता की त्याचा इतिहास मला आजही माहीत आहे की आपण पाहिलं की मराठवाड्यातील सर्व जिल्ह्यामध्ये एक प्रकारचं प्रचंड विरोधाचं आंदोलन झालं. म्हणजे नांदेड हा सर्वात जास्त चळवळी नामांतराच्या विरोधी नांदेड झाल्या आणि इतरत्र जिल्ह्यात देखील झाल्या की त्यामध्ये आपण पाहिलं की या विद्यापीठाच्या नामांतराला विरोध करण्यासाठी लोकांनी ब्रिज तोडले, रस्ते खोदले, रस्ते तोडले, दलित वस्त्यावर हल्ले केले आणि त्यावेळच्या आंबेडकरवादी विचाराचे लोक राहत असलेल्या दलित वस्त्यावर त्यांनी आक्रमण केली, प्रचंड मोठे हल्ले झाले आणि त्याच्यामध्ये अनेक काही लोक मारले गेले. त्याचं स्वरूप जेव्हा आपण पाहतो मागे वळून त्यावेळेला अक्षरशः की जातीवाद किंवा जातीय द्वेष किती भयानक स्वरूपाचा असू शकतो त्याचं दर्शन आम्हाला त्या काळात झालं. आणि पाहिलं की उदाहरणार्थ दलितांच्या वस्त्यावर त्या झुंडीच्या झुंडी आक्रमण करत असताना त्यांना संरक्षण देण्याच्या दृष्टीने काही पोलीस अधिकारी त्याचा प्रयत्न करत होते की त्यांना संरक्षण द्यावं, त्यावेळेला पोलीस अधिकाऱ्यांचा देखील पाठलाग करण्यात आला आणि त्यांना मारण्यात आलं. असं ते एक क्रूर स्वरूपाचं एक आंदोलन त्या काळात झालं आणि त्याच्या मागं अनेक कारणं होती. त्या कारणांचा इथे संक्षिप्तपणे विचार करता येणार नाही, परंतु त्या ॲक्च्युली मी स्वतः एक लेखक आणि त्याची एक वैचारिक भूमिका मांडण्याचा प्रयत्न माझे एक नजीकच्या काळामध्ये म्हणजे आता पुस्तक तयार झालेलं आहे की चळवळीचे दिवस अर्थात दलित पॅन्थरचा झंझावात म्हणजे पुस्तक, त्याच्यामध्ये नामांतराचा एक फार मोठा भाग मी त्याच्यावर चर्चा केलेली आहे. तर त्याच्यामध्ये मग सांगण्याचा हेतू असा आहे की त्या काळामध्ये झालेल्या दंगली किंवा झालेल्या चळवळी नामांतरात त्या अतिशय क्लेशदायक होत्या आणि माणुसकीच्या नव्हत्या आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांना कुठेतरी तडा देणाऱ्या होत्या. एवढेच नव्हे तर बाबासाहेबांच्या अस्मितेला धक्का देणाऱ्या होत्या आणि त्यामुळे संपूर्ण देशामधला आंबेडकरीवादी विचाराचा माणूस हा उभा राहिला आणि त्यांनी प्रचंड स्वरूपाच्या चळवळी केल्या की नामांतर झालंच पाहिजे, का नाही नामांतर, नामांतर हे मराठवाड्यात झालंच पाहिजे, तुम्ही विरोध कसा करू शकता. आणि मग आपण पाहिलं की जवळजवळ 15-16 वर्ष झाली गेली आणि पण त्या दरम्यानच्या काळामध्ये आपण पाहिलं की इथे ज्या लोकांनी विरोध केला होता अशा सर्व लोकांमध्ये सहमती घडवून आणण्याचं काम शरद पवार साहेबांनी केलं आणि एक दिवस त्यांनी तो पुन्हा निर्णय घेतला 1994 साली आणि पुन्हा नामविस्ताराचा निर्णय घेतला आणि दोन्ही म्हणजे जे नामांतराला विरोध करणारे लोक आणि नामांतर मागणारे लोक यांच्यामध्ये समेट घडून आला. मला यानिमित्त
देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा कारभार तुम्हाला कसा वाटतो?
हो, नरेंद्र मोदी म्हणजे देश आता मी निश्चितपणे सांगू शकेल की बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला जी राज्यघटना दिलेली आहे, लिहिलेली आहे, त्या राज्यघटनेमध्ये असलेल्या सर्व सिद्धांत आणि तत्त्वज्ञानाचा विचार करता आणि बाबासाहेब आंबेडकरांनी या देशामध्ये ही लोकशाही कशी असावी याचं एक स्वप्न त्या राज्यघटनेमध्ये बांधलेलं आहे. ध्येय आणि उद्दिष्ट या देशाच्या लोकशाहीची मांडलेली आहे. तर याच्या दृष्टीने जी वाटचाल चालू आहे, 1947 नंतर 1950 सालामध्ये ते बाबासाहेब आंबेडकरांनी प्रणित जी संविधान होतं ते संविधानाचं अस्तित्व प्रजासत्ताक देश म्हणून वाटचाल केल्यानंतर असं वाटत होतं की बाबासाहेबांनी ज्या संकल्पना केल्या होत्या संविधानामध्ये त्या संकल्पना त्यांचा प्रत्यक्ष परिपूर्ती होण्याचा कालखंड जसजसे कालखंड होत जाईल पुढे तसतसे त्याची परिपूर्ती होत जाईल, म्हणजे ध्येय आणि उद्देश साकार केले जाते. पण आता नेमक्या अलीकडच्या काळामध्ये आपण पाहतो की जेव्हापासून 2014 सालापासून नरेंद्र मोदी आल्यानंतर मात्र असं एक चित्र दिसतंय की मोदी हे संघाच्या विचाराचं प्रॉडक्ट आहे. मोदी म्हणजे भाजप म्हणजे हा संघप्रणित राजकीय पक्ष आहे आणि या देशामध्ये राज्यघटना किंवा संविधानाचं अस्तित्व निर्माण झाल्यापासूनच संविधानाला त्यांचा विरोध होता. तो त्यांनी त्या काळामध्ये संविधान सभेमध्ये काही लोकांनी तो प्रदर्शित केला होता की हे संविधान आम्हाला मान्य नाही, याच्यामध्ये असलेल्या संकल्पना आम्हाला मान्य आहे, कारण या संविधानामध्ये ज्या ज्या काही तत्व आणि सिद्धांत आहेत त्याच्या हे तत्व आणि सिद्धांत आम्हाला मान्य नाही. त्याच्यामध्ये प्राचीन भारताची संस्कृती किंवा हिंदू धर्म याचा विचार कुठे नाही, अशा प्रकारची चर्चा त्यावेळेला केली गेली होती. आणि त्यानंतर त्या दरम्यानच्या काळामध्ये या सर्व लोकांनी म्हणजे संघ किंवा भाजप या सर्व लोकांनी या देशामध्ये संघप्रणित तत्व आणि सिद्धांत होते की या देशामध्ये हिंदू राज निर्माण झालं पाहिजे, हिंदुत्ववादी समाजव्यवस्था निर्माण झाली पाहिजे. त्या दृष्टीने ते ज्याला अंडरग्राऊंड मुवमेंट करत होते ती मुवमेंट त्यांची चालू होती. गेले आपण पाहिलं की स्वातंत्र्य 1950 ते आता 2024 पर्यंत आपण पाहतो की दरम्यानच्या काळामध्ये त्यांनी रिझर्वेशनला विरोध केल्या होत्या, त्यांनी रिझर्वेशनच्या विरोधी चळवळी केल्या होत्या. त्यानंतर पुढे ओबीसीना परंतु रिझर्वेशन देण्याचा निर्णय झाला तो त्याला देखील प्रचंड कडाडून विरोध केला होता. म्हणजे रिझर्वेशनला त्यांना विरोध होता. दलितांनी मागासवर्गीयांनी पुढे शिक्षण हक्क घेऊन पुढे यावं याच्या विरोधी त्यांच्या ज्या चळवळी होत्या. आणि सर्वात प्रथम म्हणजे काय की जी हिंदू व्यवस्था होती ही समतेवर आधारित नव्हती, परंतु बाबासाहेबांनी दिलेली राज्यघटना ही समतेचं मूल्य त्याच्यामध्ये एक प्रचंड एक जरा केंद्रबिंदू असा विचार होता. म्हणून डायरेक्टली समतेच्या विरोधी चळवळी न करता अंडरग्राऊंड चळवळी करून या संविधानाला विरोध करण्याचं काम त्यांनी केलं. आणि ते करत असताना आता आपण पाहतो की गेल्या 9 वर्षामध्ये आपण पाहिलं की अनेक निर्णय त्यांनी केले. त्यापैकी अनेक निर्णय असे आहेत की त्यांनी हिंदू राष्ट्र निर्माण करण्याचे उघडपणे चर्चा सुरू. अलीकडच्या काळामध्ये गेल्या एक 2, 3, 4 महिन्यामध्ये काही हिंदुत्ववादी आणि विशेषतः नरेंद्र मोदी यांच्या उदाहरणार्थ आर्थिक सल्लागार असलेल्या समितीचे अध्यक्ष, ज्याला विवेक काय त्यांचं नाव, त्यांनी अशा प्रकारे वक्तव्य केलं की आम्हाला खऱ्या अर्थाने हिंदू राष्ट्र निर्माण करायचं आहे आणि ही राज्यघटना ही राज्यघटनेला विरोध करते. आणि 1947 ही राज्यघटना निर्माण झाली तर 2047 साली 100 वर्ष होतील, त्याला आम्ही त्यावेळी ही राज्यघटना बदलण्याचा आम्ही निश्चितपणे प्रयत्न करू. म्हणजे मोदींची वरून भाषा वेगळी असली तरी आतमधून मात्र त्यांचे लोक ही त्यांचे विचार बोलत असतात. दुसरे एक सद्ग्रस्त त्यांनी देखील एक असे एक पुस्तक लिहिले आहे की कॉन्टिनेंटल इंडिया नावाचं पुस्तक, आणि त्याच्यामध्ये भारतीय राज्यघटना ही म्हणजे खऱ्या ही परकीय 1935चा कायदाच आहे, ब्रिटिशांच्या काळामध्ये निर्माण झालेला 35चा कायदाच आहे. म्हणजे अशा प्रकारे राज्यघटनेची बदनामी करण्याचा एक चळवळ त्यांच्याकडून चालू आहे. आणि राज्यघटना कशी तोकडी आहे, राज्यघटनेमध्ये असलेली तत्व कसे बाहेरच्या देशातून आणलेले आहे, अशा चुकीच्या आणि गैरसमज पसरवणाऱ्या गोष्टी ते करतात. आणि तुम्हाला माहीत आहे की त्यांनी ज्या पद्धतीने बाबरी मस्जिदीचा प्रश्न निर्माण केला आणि त्याच्यानंतर राम मंदिर बांधलं, तर बाबरी मस्जिदीचा प्रश्न 300-400 वर्षाचा इतिहास त्यांनी तो दुरुस्त करण्याचा प्रयत्न केला. बाबराच्या काळामध्ये बाबर आला आणि त्यांनी ती मस्जिद बांधली, मग आता आपण स्वतंत्र झालो तर पुन्हा हे मागे गेले आणि संपूर्ण देशामध्ये हिंदुत्ववादी राजकारण निर्माण करून त्याकडे बाबरी मस्जिद तोडली. पण ही बाबरी मस्जिद तोडण्यामध्ये देखील त्यांची भूमिका आपल्याला हिंदू राष्ट्राची भूमिका दिसते की बाबरी मस्जिद तोडून आपण परत इथे राम मंदिर बांधूया, हिंदू राष्ट्राचं एक पडलेलं पाऊल आहे. आणि मग त्यांना हिंदू राष्ट्र निर्माण करायचं, एका धर्माचं राज्य निर्माण करायचं आणि ते सेक्युलरिझम त्यांना नको आहे. आणि बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलंय की ज्या दिवशी या देशामध्ये हिंदू राष्ट्र निर्माण होईल त्या दिवशी या देशाला फार मोठे संकट निर्माण होईल.
राज्यामध्ये एकूण किती आता खासदार येतील भाजपचे?
नाही, आत्ता भरपूर आहेत ना, आता मला आकडा सांग, पण येतील.
किती येतील?
या एक गोष्ट नक्की आहे की या सर्व गोष्टी आता संपूर्ण देशामध्ये जे वातावरण, त्यामध्ये इंडिया आघाडी आहे, आम्ही इंडिया आघाडीमध्ये आहोत. मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा एक राष्ट्रीय सरचिटणीस आहे आणि त्यानिमित्ताने ही जी इंडिया आघाडी आहे त्या इंडिया आघाडीचं जे ऑब्झर्वेशन मी पाहतो आणि पूर्ण वाटचाल चालू आहे, आता ती प्रोसेसमध्ये आहे. म्हणजे ही जी इंडिया आघाडी अधिकाधिक सुसंघटित होण्याचा त्याचा प्रयत्न चालू आहे, त्यामध्ये सीट वाटप देखील होण्याची शक्यता अजून वेळ आहे.
तुमच्या आघाडीमुळे
आता आकडा मी सांगू शकत नाही, पण तुम्हाला ऐका ना, आकडा मी सांगत नाही, पण तुम्हाला सांगतो की ते यशस्वी झाली आमची ही जी मोहीम, तर मोदींचं सरकार येणार नाही.
आज नामदेव ढसाळची पुण्यतिथी आहे, तर ते पुण्यतिथीविषयी आपलं काय हवे?
हो. अच्छा, नामदेव तर तुम्हाला कल्पना आहे की नाही, म्हणजे नामदेव माझा सक्का मावस भाऊ होता. आणि नामदेवचं जगणं, नामदेवला लहानपणा बालपणापासून आम्ही एकत्र वाढलो आणि पोटी हळूहळू चळवळीमध्ये मोठे झालो. बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराने चालणारा अतिशय तीव्र आणि एकदम ज्याला काय म्हणतात बुद्धिवादी असा तो तरुण तरणा होता की ज्याने आपल्या आयुष्यामध्ये वयाच्या 21व्या वर्षी गोलपिठा नावाचं एक काव्य लिहिलं की ज्या काव्यातून त्याने इथल्या व्यवस्थेला चॅलेंज दिलं आणि खऱ्या अर्थाने रक्तात पेटलेल्या अग्निसुळे आपण संघटित झालं पाहिजे आणि इथल्या व्यवस्थेविरुद्ध लढलं पाहिजे अशी पहिली भूमिका घेणारा नामदेव ढसाळ. त्याच्या कल्पनेतून इथे दलित पॅन्थर नावाची संघटना निर्माण झाली. त्या दलित पॅन्थरने देखील प्रचंड संघर्ष केला, त्याचा इतिहास झालेला आहे खरं म्हणजे. आणि म्हणून नामदेव हा अतिशय कुशाग्र बुद्धीचा, प्रचंड अभ्यास करणारा, प्रचंड वाचन करणारा, राजकीय मूल्यमापन करणारा, राजकीय विचार करणारा आणि या देशातल्या व्यवस्थेच्या संदर्भामध्ये आपली अतिशय त्याला काय म्हणतात तीव्र स्वरूपाची मतं मांडणारा, अनेक अनेक प्रश्नांबाबत विशेषतः अन्याय अत्याचाराच्या विरोधी नामदेवने जे काम केलं तो इथून या देशाच्या लोकशाहीमध्ये फार मोठं त्याचं एक कॉन्ट्रीब्युशन आहे. म्हणजे या देशामध्ये स्वातंत्र्य आल्याने देखील 25 वर्षानंतर अन्याय अत्याचार होत होते, दलित महिलांवर बलात्कार होत होते, दलितांचे खून होत होते, त्यांना म्हणजे इतक्या भयानक स्वरूपाच्या अत्याचाराला तोंड द्यावं लागत होतं की विष्ठा खावी लागली, असे प्रकार देखील महिलांवर बलात्कार झाल्याच्या घटना घडत. 1972 मध्ये त्यावेळेला नामदेव ढसाळ हा पहिला तरुण होता की त्यांनी म्हटलं की नाही, या अन्यायाच्या विरुद्ध आपण उठलं पाहिजे, तरुणांनी आपल्या हातात काठीला काठी आणि लाठीला लाठी भिडवली पाहिजे आणि अशा प्रकारच्या व्यवस्थेविरुद्ध लढाई केली पाहिजे, अशा प्रकारची क्रांतिकारी भूमिका घेणारा तो व्यक्तिमत्व.
राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून तुम्ही जनतेला अजून मतदाराला तुम्ही काय आवाहन करणार?
मी निश्चित आव्हान करेल. जनतेला आव्हान करताना पहिल्यांदा आंबेडकरी विचारांच्या तरुणांना, आंबेडकर विचारांच्या चळवळीत काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना पहिल्यांदा आवाहन करेल की बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाप्रमाणे आपण विचार केला पाहिजे. बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानातील असलेलं तत्वज्ञान आणि सिद्धांत, एखादी लोकशाही या देशामध्ये निर्माण करण्याची जबाबदारी आपल्यावर आहे. आणि या पार्श्वभूमीवर आजच्या आपल्याला पाहायला मिळतं की सर्वत्र या लोकशाहीच्या विरोधी अशी वाटचाल चालू आहे आणि मग ती आपल्याला जर रोखायची असेल तर बाबासाहेब आंबेडकरांच्या राज्यघटनेचं आपल्याला संरक्षण केलं पाहिजे आणि ते देखील एक क्रांतिकारक विचाराने संरक्षण केलं पाहिजे, म्हणजे कुठे भावनात्मक अंगाने नव्हे. म्हणून येणाऱ्या निवडणुकीमध्ये सर्व आंबेडकर जनतेने, तमाम लोकांनी, म्हणजे ज्याला बहुजनांनी देखील, कारण काय ही राज्यघटना बाबासाहेब निर्माण केली दलितांच्यासाठी नव्हती, ही संपूर्ण भारतीयासाठी होती. माझं असं मत आहे की बाबासाहेब आंबेडकर या देशातला सर्वात मोठा ज्याला म्हणतात की देशभक्त होता. म्हणजे त्यांच्या विद्यार्थी दशेपासूनच ते बाबा या देशाच्या समृद्धीचा, या देशाच्या आदर्श लोकशाहीचा, आता त्यांनी राज्यघटनेच्या द्वारे जे जे काही त्यांनी एक संकल्पना केल्या होत्या, त्या संकल्पनांच्या प्रत्यक्षामध्ये आणण्याचं काम या सर्व आम जनतेला आहे. म्हणून पहिल्यांदा या भारताची लोकशाही टिकली पाहिजे, भारतामध्ये खऱ्या अर्थाने सर्वांचं एक राज्य आलं पाहिजे, सर्व सिद्धांताचं इथे संरक्षण केलं पाहिजे. पण अलीकडच्या काळामध्ये डेंजर्स की इथे इतकं प्रचंड धर्मावलंबी राजकारण येते आणि त्याचा फार मोठा दडपण इथल्या न्यायसंस्थेवर देखील येते, असं एक चित्र पाहायला मिळतं आणि म्हणून फार धोके निर्माण झालेले आहेत. तेव्हा आगामी 2024ची निवडणूक ही तुमच्या आमच्या दृष्टीने भवितव्याचा विचार करता फार गंभीरपणे आपण सर्वांनी त्याच्यामध्ये पावलं टाकले पाहिजे.
ठीक आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.